नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी सातारा जिल्ह्यात सर्व ठिकाणी उमेदवार उभे करून 80,000पेक्षा जास्त मते मिळवून दाखवणार, राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई. कोरेगाव येथे निर्धार मेळावा. सातारा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद दाखवण्यासाठी कोरेगावात मेळावा आयोजित केला होता. आजचा प्रचंड जनसमुदाय पाहून आमची ताकद काय आहे हे समजून येत आहे. आम्ही जातीयवादी शक्तींसोबत नाही, मात्र आम्ही दुर्लक्षित केले तर आम्हाला आमचे अस्तित्व दाखवावे लागेल. कोणाला जर वाटत असेल तर आम्हाला खुशाल बी टीम म्हणा, मात्र आम्हाला दुर्लक्षित करत असाल, जर विषाची परीक्षा बघायचीच असेल तर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही सातारा जिल्ह्यात सर्व ठिकाणी उमेदवार उभे करून 80,000पेक्षा जास्त मते मिळवून दाखवू, असे आवाहन पक्षाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी दिले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कोरेगाव येथील चित्राज मंगल कार्यालयात बुधवारी दुपारी 4 वाजता निर्धार मेळावा झाला. त्यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर गवई बोलत होते. व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे, सातारचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे, प्रभारी हेमंत भोसले, कोल्हापूर जिल्ह्याचे युवक आघाडीचे अध्यक्ष सिद्धांत देशमुख, पुण्याचे शहराध्यक्ष रवींद्र कांबळे, विशाल भोसले, माथाडी युनियनचे सरचिटणीस किशोर धुमाळ, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांतदादा कांबळे यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर गवई म्हणाले की, सातारा लोकसभा मतदारसंघात आम्ही पूर्ण ताकदीने निवडणूक लढवली. आमचे गेली अनेक वर्षे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणारे संजय गाडे यांनी या निवडणुकीत 37,000हून अधिक मते मिळवली. वास्तविक त्यांना 74,000पेक्षा जास्त मते मिळाली असती, मात्र टपालाने पक्षाचा AB form पाठवत असताना त्यावर सही शिक्का नसल्याने ते पुरस्कृत उमेदवार झाले. त्यामुळे 37,000 मते मिळाली. जर AB form असता तर 74,000पेक्षा जास्त मते त्यांनी मिळाली असती आणि मतदारसंघातील चित्र वेगळे दिसले असते, असेही त्यांनी स्पष्ट केले. याउपर जर विषाची परीक्षा बघायचीच असेल तर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही सातारा जिल्ह्यात सर्व ठिकाणी उमेदवार उभे करून 80,000पेक्षा जास्त मते मिळवून दाखवू. त्याचबरोबर संपूर्ण राज्यात 5 लाखांपेक्षा जास्त मते मिळवून असा विश्वास डॉक्टर राजेंद्र गवई यांनी व्यक्त केला. निर्धार मेळाव्यात संजय गाडे, चंद्रकांतदादा कांबळे यांचे भाषण झाले. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. विधानसभा निवडणुकीविषयी त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणाने मांडली. मान्यवर पदाधिकाऱ्यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी मुलाखत करून
असे ते आपले चंद्रकांतजी कांबळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या महिला भगिनी, बंधू आणि भगिनीनो, या काही गोष्टी या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये ज्या घडलेल्या आहेत, त्या गोष्टीचा या ठिकाणी वापर केल्याशिवाय मला राहत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आपणाला सर्वांना निर्णय करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे, निर्णय मिळवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. 2014ला
वाई विधानसभा मतदारसंघ सुहाजी नरे, जिल्हा महासचिव. फलटण विधानसभा मतदारसंघ ॲडव्होकेट पायल गाडे आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून कराड दक्षिण मतदारसंघाचे आंदोलनाचे बादशाह आयुष्यमान संजय काका गाडे, जिल्हाध्यक्ष. राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या उपस्थितीमध्ये, प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम आगळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या अधिकृत पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. आणि साहेब, आपल्या साक्षीनं अजय भाऊ पडवळ यांना सातारा शहर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवतो. ही जबाबदारी पूर्णपणे पार पाडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. जय भीम. यानंतर सचिन आवळे यांची युती आघाडी जिल्हा उपाध्यक्षपदी जाहीर निवड झालेली असं घोषित करतो. यानंतर सुनीता के अजून एक बुके घ्या. बाबासाहेब साहेब, या. साहेबांना द्या. काय झालं, हा विषय थोडा सेन्सिटिव्ह झाला. आवर्जून आपल्याला सांगतो मी, पक्षाची धोरण सर्वांना.
अपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, मौलाना अबुल कलाम आझाद, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद या सर्वांच्या विचारांना अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाला खास उपस्थित महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आदरणीय सुबोधजी वाघमोडे साहेब, सातारा जिल्हा निरीक्षक आदरणीय हेमंतजी भोसले, आदरणीय चंद्रकांत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी काकडे साहेब, हात मिळवलेला नाही, परंतु आमच्यावरती आरोप झाला. राष्ट्रवादीचा एक मोठा नेता त्यांनी आम्हाला बोलवलं. ते म्हणाले की तुम्ही बी टीम सारखे वागला. आम्ही त्यांना म्हटलं, आम्ही बी टीम सारखे वागलो नाही, आम्ही बी टीम सारखे वागलो नाही, आम्ही आमचं अस्तित्व दाखवलं. जर का तुम्ही आम्हाला दुर्लक्ष करत असाल, आम्ही तुम्हाला मोठे भाऊ मानत आहोत, तुम्ही आम्हाला छोटे भाऊ मानत असाल, तर जातीयवादी संघटनेंना भेटण्याची ठेका केवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने घेतलेला नाही. जेव्हा जातीवादी संघटनांना खतम करण्याचं काम तुमचं आहे, तेव्हा आमचं आहे, आणि जेव्हा आमचं आहे तेव्हा तुमचं आहे. आणि आजपर्यंत तुम्ही दादासाहेब गवईंना सोबत नेलं म्हणून तुम्ही जातीयवादी शक्तींना मुकाबला करू शकला. आणि जेव्हा तुम्ही आम्हाला साथ सोडली, जातीयवादी शक्ती तुमच्या मांडीवर बसणार, तुमच्या छातीवरती बसणार. तेव्हा अजूनही वेळ गेलेला नाही, अजूनही निर्णय घ्या. आम्हाला जातीयवादी संघटनांसोबत मुकाबला करायचा आहे, पण जर तुम्ही आम्हाला दुर्लक्ष करत असाल तर मग आम्हाला आमचं अस्तित्व दाखवता येईल. हा झाला मुद्दा आहे की आम्ही जातीयवादी शक्तींच्या विरुद्ध आहोत, परंतु बी टीम नाही. आम्ही कधीही बीजेपी सोबत जाऊ शकलो असतो. आठवले सर गेले, कवाळे सर गेले, आम्ही जर बीजेपी सोबत गेलो असतो तर आमचे संजय गाडे, सुबोध वाघमोडे, हेमंत भोसले खासदार जर कठीण पण आमदार नक्कीच झाले असते, परंतु आम्ही कधीही बाकीच्या जातामध्ये केलेले नाही. तेव्हा तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागेल. आम्हाला जर का तुम्ही परत येणाऱ्या विधानसभेमध्ये दुर्लक्ष केलं तर परत एकदा तुमच्या हातून फार मोठी चूक होईल. आज आला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असेल, काय काय लोक बोलले, अरे हे तुमचे मत कुठे होते? हे तुमचे मत नव्हते, हे तुमचे मत तुतारी चिन्हाचे होते. अरे आम्हाला ते 37,000 मत मिळाले ना, ते तुम्हाला वाटते तुतारीचे मत आहे? हो, ते 37,000 नव्हते, 74,000 होते. पण चुकून माझ्या हातून एबी फॉर्म तुम्हाला चुकून पाठवलं गेलं. स्कॅम नव्हता, नाहीतर संजय गाडे यांना 74,000 मतं पडले. हे तर तुमचं नशीब चांगलं की आमचा एबी फॉर्म जो आम्ही पोस्टाने आमदार पाठवला तो चुकीचा पाठवला, अन्यथा तुमचा एवढा मोठा पराभव झाला असता की तुम्हाला तोंड सुद्धा दाखवता आला नसता. आणि तरी सुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की तुतारीमुळे मत मिळाले, विसाजी चौहान तुम्हाला परत घ्यायची असेल तर आम्ही आजही उमेदवार उभे करू आणि किमान 80,000 मतं घेऊन दाखवू. तेव्हा तुम्ही योग्य निर्णय घ्या. आम्हाला आजही राष्ट्रीयवादी शक्तींना नष्ट करण्याची आमची इच्छा. जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला कार्यक्रमाला जायचं आहे. जाण्यापूर्वी मी संजय गाडे यांना आपला विनम्र विनंती की आपण प्रसाद वाघमारे यांना बोलवलं. काय चूक आहे त्यांची? मी स्वतः डॉक्टर आहे, त्यांच्या जन्म झाला त्यांची काय चूक आहे? ज्यांना स्वाभिमानाने जन्म आलं पाहिजे. कोणी तुमची गंमत केली तर आम्हाला सांगा. त्यांनी कोणी तुमची गंमत केली, चिटिंग जर केली, त्याला आम्ही तिथेच ठेचू. संजय गाडे त्याला तेव्हा संजय गाडे सांगा, आपण सांगितलं की आधी आम्हाला चूक करावं लागते, बातचीत करावं लागते, बाजूला ठेवू. तुमचे जिल्हास्तराचे प्रश्न जे काय आहे तुम्ही संजय गाडेंना सांगा, त्याला आम्ही योग्य न्याय राधा 12 MLC, 12 MLC कोर्टात केस आहे आणि जर का ती केस जिंकली, आता लगेच जिंकली निवडणुकीच्या पूर्वी, तर 6 जागा देवेंद्र फडणवीसच्या खिशात आहेत, 3 जागा अजित पवार यांच्या खिशात आहेत, 3 जागा एकनाथ शिंदे शक्तींना नष्ट करण्यासाठी आम्ही जातीयवादी शक्तींना नष्ट करण्याचाच आमचा उद्देश आहे, परंतु त्यांचा खतरदाराच्या ठेका करून आम्ही घेतलेला नाही. जर आम्हाला दुर्लक्षित केलं तर हम भी डुबेंगे, तुमको भी नहीं डुबेंगे सर. हा पॉईंट एक. नंबर 2 पॉईंट, जर तुम्हाला वाटत असेल की तुतारीमुळे मतं भेटली असतील तर खुशाल वाटू द्या, परत एकदा विषयाची चव घ्या. आजही उमेदवार उभं करतो आणि किमान 80,000 मतं मी साताऱ्यात मिळवून दाखवतो आणि या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 5 लाख मतं मिळवून दाखवतो. तिसरा मुद्दा, आमचा संस्कृती 31चा संरक्षणाची पूर्ण हमी आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आमचा सातारा जिल्हाध्यक्ष घेतो. हे 3 पॉईंट देऊन मी माझा दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय भारत.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज सातारामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय ताकद आहे हे दाखवण्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा घेतलेला आहे आणि आज जो प्रचंड जनसमुदाय जमला त्यावरून सिद्ध होते की आमची काय ताकद आहे. आम्ही जातीयवादी शक्तींसोबत नाही, परंतु जर आम्ही दुर्लक्षित केलं तर आम्हाला आमचं अस्तित्व दाखवावं लागेल. मग त्यांना कोणाला जर आम्हाला वाटत असेल तर खुशाल बी टीम म्हणा, पण जर आम्हाला तुम्ही दुर्लक्षित करीत असाल तर आम्ही आमचे उमेदवार उभे करू. काही चर्चा अशी सुद्धा झाली की आमचा जो उमेदवार सातारा, ज्यांना 37,000 मतं भेटले, ते 37,000 मतं तुतारी चिन्हामुळे भेटले. मी त्यांना सांगतो ते 37,000 मतं नाहीच, 74,000 मतं भेटले असते, पण चुकून मी जो पोस्टाने AB form पाठवला त्याच्यावरती स्टॅम्प नव्हता, AB form reject झाला. AB form reject झाला नसता आणि ते पुरस्कृत कॅन्डिडेट नसते आणि ते तर जिल्हाध्यक्ष आहेत, अनेक वर्षापासून आहेत, तर 74,000 मतं भेटले असते. आणि सर्वात महत्त्वाचं, यावरती सुद्धा जर तुम्हाला विषयाची चव घ्यायची असेल तर सातारा जिल्ह्यामधील सर्व विधानसभेचे आम्ही उमेदवार उभे करून किमान 80,000 मतं आम्ही मिळून दाखवू आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 लाख मतं मिळून दाखवू.
याचा अर्थ असा होतो की तुम्ही गतविजेत्या खासदारांना आव्हान देताय, चॅलेंज देताय.
हो.
आम्ही कोणाला चॅलेंज देत नाही, आम्ही एकच सांगतोय, आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो. आम्ही कोणाला कमी लेखत नाही, आम्ही सगळ्यांचा आदर करतो, आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो.
Okay sir.